Satyam Marathwada न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंबाजोगाई तालुक्यातील आपेगाव या गावांमध्ये आलेलो आहात. या ठिकाणी अ, विधानसभेची निवडणूक मोठी रंगत चाललेली आहे आणि याच अनुषंगाने आपण जनतेशी संवाद साधणार आहात. कशा प्रकारे लोकांच्या प्रतिक्रिया आहेत जाणून घेणार आहेत. निवडणूक चालू आहे,
चालू आहे की निवडणूक.
कोण आमदार होईल असं वाटतं?
मुंदडा.
मुंदडा. विकास कामं?
नंबर एक.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल असं वाटतं?
शिंदे साहेबच.
शिंदे साहेबांचं.
भाजप सरकार.
अं, येणाऱ्या काळात काम करतील?
हां, नंबर एक काम करतो. तीस वर्ष झालं मग आमदार आहे.
बर.
ती काय आज आहे का काय? लय कामाचे माणूस.
लाईटच्या समस्या सगळ्या.
नंबर एक. हो.
नमस्कार.
केज अंबाजोगाईची विधानसभेची निवडणूक मोठी चाललेली आहे. निवडणूक काय सांगाल, कोण आमदार होईल?
आपले मुंदडा ताई.
मुंदडा ताई.
हम्म.
विकास काम
नंबर एक.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल?
भाजप युतीचं.
भाजप.
हम्म.
बरं.
महायुतीचं होईल ते.
पाटील आहेत ते गावचे.
हां.
नमस्कार.
केज अंबाजोगाईची विधानसभेची निवडणूक चालू आहे, कोण आमदार होईल असं?
हो, चालू आहे. मुंदडा.
मुंदडा. विकास काम
नंबर एक केले.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार?
B J P.
B J P.
Mahayuti.
Mahayuti.
मुख्यमंत्री कोण आहे?
ठीक आहे, सांगा.
मुख्यमंत्री कोण आता वर येईल, सरकार येईल ते.
काय सांगाल, कशा प्रकारे निवडणूक आहे?
काय नाही, ते ते सांगितलं तीच आहे आमचं. हा, तसंच आहे. वेगळं काय सांगायचं?
नमस्कार मामा. निवडणूक चालू आहे केज अंबाजोगाई विधानसभेची, कोण आमदार आहे होईल असं वाटतंय?
ऐक चालू. मुंदडा.
मुंदडा. विकास काम
चांगले
चांगले आहेत.
भरपूर काम केलं.
आता आम्हाला येताना तर आहे आपेगाव इस्थळचा रस्ता जरा खराब वाटला.
नाही नाही, ते अं, इकडे रस्ते सगळे तसेच आहेत.
खराब आहे,
रस्ते ती आडवीला आहे रस्ता.
हा, कोणता विकास आहे?
विकास नाही.
हा, काय विकास आहे?
इथं म्हणाले विकास आहे,
एका महिन्यात रोड उकलायला लागले तर असा विकास आहे.
इथं म्हणाले विकास झाला.
म्हणावंच लागतं आता तुम्हाला म- हे चालू आहे ना.
त्याला कुठं बाहेर हिंडायचंच नाही तर कशाला त्याला एक काय माहित होईल.
बघा, कवडगाव गॅस केलेला रोड आहे.
कधी? गे- गेल्या वर्षी केला का?
गॅस आली. हा, आणि जातं का ट्रॅक्टर बघा आता.
ट्रॅक्टर जात नाही.
हा, गुत्तेदारच खाऊन गेले खकर खकर करून.
हा, म्हणजे मुंदडाचे काम चांगले आहेत.
विकास आहे. हो, चांगले सगळे ते चांगले आहेत. मुंडे ते चांगले आहेत, ते चांगले आहेत.
तुम्हाला कोण होईल आमदार असं वाटतं?
आमदार होऊ जाऊ जा तिकडं, काय करायचं आमदाराला आम्हाला?
आमचे घर नीट नाही तर दारं नीट नाही तर रस्ते नीट नाही तर आमदाराला काय करायचं? आमदारा हीच घोषणा देणार आहे ना आता, लाडकी बाई तीन सिलेंडर फुकट तीच आहे.
हा.
अरे कवापासून विमा वाटप आहे, कवापासून कर्ज माफी वाटप आहे,
विमा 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 नाही, कर्जमाफी नाही, काय नाही, फक्त लाडक्या बहिणीवर खुश.
काही नाही. काय लाडक्या बहिणीवरच जोर आहे
पंधराशे रुपये आणि तीन टाके.
पंधराशे रुपयावर. आता तीन हजार देऊ आणि निवडून आल्यावर काय बंबुरा देऊ का? काही देत नाही ते. होऊ दे का फाशी देणार आहेत का?
हे अशा प्रकारे काही वयस्कर म- मंडळी आहेत, ते आपलं मत व्यक्त करीत आहेत. जनतेचा रोष त्या विद्यमान आमदारावर आहे आणि लोक प्रचंड नाराजी इथून काही दिसतात, काही खुश दिसतात कामाबद्दल.
काय पद्धतशीर पद्धतशीर ते.
काय काही जणाला असं वाटतंय की अंबाजोगाईची विधानसभेची निवडणूक चालू आहे. आमदार आमदार कोण आहे होईल आता?
आमदार आता दोन्ही पारडे जड आहेत बरं का, पण प्रमुख प्रश्न आहेत का त्यावर लोकल आमदारांनी काम काहीच केलेलं नाही.
हा.
जवळजवळ एकोणीसशे पंच्याण्णव पासून सत्ता आहे मुंदडा घराण्यामध्ये. पक्ष कुठेही असू दे, इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे ना, त्यांनी सहकार
म्हणजे पस पस्तीस वर्ष झालं म्हणा, तीस वर्ष.
पंचवीस ते तीस वर्ष झालं सत्ता आहे, पण सहकार क्षेत्रासाठी काम नाही. एखादी दूध डेअरी नाही, आता नवीन आलेली दूध डेअरी. फक्त रस्त्याचा विकास झाला म्हणजे काय शेतकऱ्याचा प्रश्न सुटत नाही.
हा हा
सोयाबीनचा प्रश्न आहे, दूध दूध भावाचा प्रश्न आहे, बरोबर आहे का? आता ही आमचे मित्र म्हणले ऊस लावायचा बरं का, त्यांच्या गांडीत मातीचं वस्तू काम करावं लागते, त्यांनाही माहिती किती आहे ते.
हा
पाण्याचा प्रश्न माहिती आहे का? पाण्याचा प्रश्न आहे. आज सोयाबीनचा भाव काय आहे? चार हजार रुपये सरासरी, बरोबर आहे का?
चार हजार चार हजार
त्याचा ओव्हरऑल मेंटेनन्स कुठे गेले? हे प्रश्न भरपूर आहेत. त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे का, आता लढाई ही स्वाभिमानाची आहे. आता ठरवलं आमचं, आमचा विषय आहे की जरांगे पाटलाच्या ह्याच्यावर चालायचं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की म्हणजे विद्यमान आमदारानं अं, गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये विकास कामं केलेले नाही?
हम्म. नाही नाही, रस्त्याचे कामं झाले म्हणजे सगळे कामं होत नाही बरं का.
बर
पाणी, आरोग्य हे जिल्हा परिषद पण करते, कुठलंही सरकार आलं तर करतंय, काहीच विषय नाही.
बर
मग महत्वाचं काय, सहकार क्षेत्रासाठी काम करावं लागतं. एखादी दूध डेअरी असेल, कुठली एम I D सीचे प्रश्न असतील, जे किंवा ग्रामीण भागातले आसपासच्या भागातले काम काम भेटलं पाहिजे.
बर
आता आपण उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघितलं, तिथल्या लोकलच्या कामाला जे आहे समजा लोकलच्या युवकांनी प्राधान्य दिलं समजा कामाधंद्याला भेटतं काहीतरी.
हा
आता विषय काय, दूध दुधाचा विषय. आता आम्ही सहज दूध घालून आलो तर पहिले सात झिरो सहा झिरो सहा झिरो नऊ झिरो किंवा सहा झिरो आठ झिरो असेल पन्नास रुपयाच्या पुढे भाव होता.
बर
आता अंडर फोर्टीन म्हणजे चाळीस रुपयाच्या आतमध्ये दर आहेत समजा.
चाळीस रुपयाच्या आतमध्ये.
गाईचे दर तर पंचवीस रुपयापर्यंत झालेले आहेत. आता त्यांचं मेंटेनन्स जर काढलं, सुग्रास असेल, सरकी असेल, चार हजार रुपये क्विंटल सरकी आहे आता, चार हजाराच्या पुढे गेली.
बर
त्याच्यामुळे काय याच्यावर काय ह्या लोकलच्या आमदारांनी जर प्रश्न उठवला, आता सर सरकार त्यांचंच होतं अडीच वर्ष, कुठलेही काय हीच कामं झाली म्हणजे रस्ते झाले चकाचक म्हणजे काम होत नाहीत ना सर, बरोबर आहे का?
लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये कसं?
काय राव, इथं चौकात आले तर सगळे आमच्या सामान्य माणसाचे पंधराशे रुपये खर्च होते चहा पाण्यावर, त्या पंधराशे रुपयावर काय करा बरं. लाडकी बहिणांना आताच काटवली, चार वर्ष पण होते बरं, अडीच वर्षापूर्वी ह्यांचं सरकार आलं, बरोबर आहे. अडीच वर्षा अडीच वर्षापूर्वी पण लाडकी बहीण योजना आणता आली असती.
काय झालं कसं आहे, आता यांनी दोनच नारे दिलेत, बटेंगे तो कटेंगे, बरोबर आहे का? पण आता हे कसं आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, महाजी महा महाविचारांचा महाराष्ट्र आहे.
विचारा
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महादजी शिंदेने एक नारा दिला होता, बचेंगे तो और भी लढेंगे, लढेंगे तो और भी जीतेंगे. ही काय महाराष्ट्र बट बटणारा नाही, बचणारा आणि याचे जिंकणारा पण आहे.
तुम तुम तुम्हाला असं वाटतंय का फुले शाहू आंबेडकर विचाराच्या विचारावर महाराष्ट्र चालत नाही असं का चालतंय?
नाही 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 शिव शिव शिवशाहू फुले आंबेडकरांचा जे आहे, नाही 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 ह्या पाच वर्षामध्ये सगळे विचार म्हणजे एकदम पाण्यात गेलेले, काहीच विषय नाही.
राजकारणी राजकारणी जे आहेत का?
हिंदुत्व म्हणजे काय आहे माहिती आहे का? हिंदुत्व ही काय पोटाला भाकर देत नाही. नंबर एक, तुम्ही मंदिरं जरी बांधले तर तुम्हाला ग्रामीण भागामध्ये आरोग्य, शिक्षण सगळ्या सेवाच द्यावे लागणार, तेव्हा तुमच्या पोटाला भागणार आहे.
बर,
माणूस जन्माला आला का हिंदू तर कपाळाला गंध लावून ज्यावेळेस ज्या धर्मात येतो हिंदुत्व म्हणूनच मरतो ना, हिंदूच असतो तो. ज्या त्या विषयामध्ये आपल्या आपल्या धर्माचा अभिमान बाळगलाच पाहिजे, पण जाती जातीमध्ये विष घालून काहीही होत नाही, बरोबर आहे का? आता पाठीमागून वीस जाती तुमच्या समजा आरक्षणाच्या पाठी ओबीसीमध्ये घातल्या. ग्रामीण भागामध्ये परिस्थिती बघितली तर मेडिकलला जवळपास साडेपाचशे सहाशे मार्क जरी पडले तरी आमचे विद्यार्थी एम बी बी एसला लागत नाही. बाकीच्या कास्टचा विचार केला तर अंडर पाचशे म्हणजे पाचशे मार्काच्या आतमध्ये सुद्धा एम बी बी एसला लागतात. दयनीय अवस्था आहे. चांगल्या दर्जाचं शिक्षण जरी घेतलं तरी काही वाव भेटत नाही. त्याच्यामुळे आता पाटील म्हणतील तीच पूर्व दिशा आहे. कारण आम्ही आंतरवली सराटीमध्ये जे लाठीचार्ज झालेला आहे आणि गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी आळंदीच्या वा म्हणजे वारकऱ्यावर जी लाठीचार्ज झाला ते इतिहासात भूतना भविष्यात झालेल्या गोष्टी आहे.
जरांगे पाटलांचा काय आदेश काय आलाय
नाही नाही पाटलाचा आदेश यायची काय गरज, आपण सुशिक्षित आहे, आपल्याला पूर्व आणि पश्चिम दिशा कळते, काहीच विषय नाही.
आता प- म्हणजे आणखीन तर आलेला नाही.
नाही नाही आदेश आदेश कसा आहे माहिती आहे का, सांगण्या सांगितल्यानंतरच आदेश मानायचा असं नसतं, दिशा पण कळालेली पाहिजे. आपण शेतकरी आहे, ग्रामीण भागातले, पाऊस कधी पडणार आहे, थंडी कधी येते हे आपल्याला बरोबर कळतं, बरोबर आहे का? पूर्व आणि पश्चिम दिशा राईट कळते. त्यामुळे पाटील ती म्हणतील ती पूर्व दिशा होणारच आहे, ठरलेलं आहे.
ओबीसी आरक्षणामध्ये आ- मराठा समाजाला ओबीसी आरक्षणामधून सवलती पाहिजेत असा विषय आहे.
हा सवलतीमधून पाहिजे.
तर अ, कशा प्रकारे आरक्षण पाहिजे, आर्थिक निकषावर का कशा प्रकारे?
नाही नाही आर्थिक निकषावर जर आता हे काय म्हणतात, आर्थिक निकषावर आरक्षण भेटलं पाहिजे, बरोबर आहे. आर्थिक निकषावर होतं ते पाठीमागल्या पाच वर्षापूर्वी पण आर्थिक निकषावर देऊ शकत होते. मुळात ह्यांना आर्थिक निकषावर द्यायचं नाही, नंबर एक. ओबीसीमध्ये आता मराठवाडा हा आपल्या निजामशाहीमध्ये होता, त्याच्यामुळे पूर्ण मराठवाडा बसतो आणि आपल्याकडं भेटू शकतो ओबीसीला, ओबीसी थ्रूच आरक्षण भेटलं तर वाव पण भेटू शकतो. समजा ग्रामीण भागात ग्रामीण भागातील घरकुल योजना असतील, विविध योजना आहेत समजा याच्यामध्ये, ह्याच योजना शैक्षणिक योजना, योजनेमध्ये वाव भेटू शकतो असं मत आहे.
मला कळत नाही त्यातलं गाजरा.
जरांगे पाटलांसोबत अ, अनंतराज आंबेडकर होते बैठकीला पाठीमागे विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी सगळेजण आणि राजरत्न आंबेडकर सुद्धा होते.
चल, मला जायचंय काम. माझं तुझं डोवर चला ना, काय करायचंय?
मुस्लिम समाजाचे सुद्धा धर्मगुरू होते आणि जरांगे पाटलांचं सुद्धा त्यांच्यासोबत बातचीत झालं आणि पुन्हा त्याला सगळं नियोजन म्हणजे अं, निवडणुकीतून माघार घेतली, त्याबद्दल काय सांगा?
नाही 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 काही काही वेळेस काय असतं माहिती आहे का, की ह्याच्यामध्ये जे सत्ताधारी पक्ष आहे याच्यात दोन सत दोनच दोन गोष्टीला फायदा होत असतो, एक तर सत्ताधारी किंवा विरोधक. ह्यावेळेस जी मा पाठीमाघार घेतली ती योग्य निर्णय आहे. समजा त्यांची काही त्यांची काही चर्चा झाली असेल किंवा त्यांना काही जे योग्य वाटलं असेल, कारण आता जरांगे पाटील हे मुरब्बी राजकारणी झालेले, मुरब्बी अभ्यासच म्हणायचं, राजकारणी म्हणू शकत नाही, पण राजकारणी बी म्हणू शकत नाही, पण अभ्यासू झालेले आहेत. त्यांनी जी माघारी घेतली योग्य घेतलेली माघारी.
येणाऱ्या काळात ज्यांना तुम्ही मराठा समाज म्हणजे पाठिंबा करणार आहात विधानसभेच्यासाठी, तर ती येणाऱ्या म्हणजे विधानसभेमध्ये मुद्दा मांडतील मराठा आरक्षणाचा?
हा नाही नाही त्यांनी आतापर्यंत आता पण पाठीमागे पण मुद्दा मांडलेला आहे. ही पण पाठीमागे वीस पंचवीस वर्ष स्वतंत्र झाल्यापासून हेच स- सरकार आहे हो, त्याच्यामुळे ह्यांच्याकडून अपेक्षा नाही. परंतु आता सध्या दुसरा प्रश्न कुठला गंभीर आहे, एक शेतीमालाचा असेल ग्रामीण भागातला, ही तरी सुटल एवढीच अपेक्षा आहे. आरक्षणाचा मुद्दा ह्यांनी स्वातंत्र्यापासून ह्यांनीच राज्य केलेले आहे, त्याच्यामुळे ह्यांच्याकडून तर आरक्षणाचा काही विषय नाही, म्हणजे अपेक्षा ठेवायचं काम नाही. पण दुसरा जे मुद्दा आहे शेतीमालाचा असेल, दूध व्यवसायाचा असेल, ग्रामीण भागात असेल, कशावर चालतो, जोडधंद्यावर चालतो, त्याच्यावर ही प्रश्न मिटेल अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
आणखीन बी काही राजकारणी असे आहेत की घराणेशाहीच्या राजकारणामध्ये त्यांच्या कुटुंबातले व्यक्ती राजकारणात उतरत आहेत, दुसऱ्याला संधी देत नाही.
नाही म्हणून तर आम्ही पाठीमागे आहेत ना जरांगे पाटलाच्या पाठीमा जरांगे पाटलांच्या विचारानं जे आज चालतोय, जरांगे पाटलांच्या जे विचारानं चालतोय की ज्यांना सम गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, गरजवंत मराठी आज ना उद्या पुढे येणारच आहे. आता हळूहळू एक एक जणांना धक्के बसेल, या निवडणुकीत तुम्हाला अनपेक्षित रिझल्ट बघायला भेटतील आता तुम्हाला घराणेशाहीच्या विरोधात.
Satyam Marathwada युट्यूबला एक आहे टी व्ही.
केजमध्ये कोण लागू शकते? केज अंबाजोगाई विधानसभेचा आमदार
नाही, फाईट आहे एकदम फिफ्टी फिफ्टी, एकदम काठावर आहे. गेल्या वेळेस सारखं वन साईड नाही, यावेळेस फिफ्टी फिफ्टी वन साईड होणार नाही, सांगता येणार.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार?
महाविकास आघाडी शंभर टक्के, काहीच विषय नाही.
महाविकास आघाडी एकशे एक टक्का.
म्हणजे काय मी आपण विरोधात विरोधकच म्हणून सांगत नाही, नॅचरल लाट आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के सर एकशे पन्नासच्या पुढे जागा, एकशे पासष्ट जागापर्यंत शंभर टक्के जागा.
अशाच प्रकारे आणखीन काही जणांच्या कोण होईल आमदार असं वाटतं?
आमचे मित्र.
मुंदडा.
मुंदडा. विकास काम
विकास काम भरपूर झालेली.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार आहे?
भाजप.
भाजपचा. नमस्कार बा. विधानसभेची निवडणूक चालू आहे, मोठी रंगत.
हो.
काय होईल असं वाटतं?
भाजप.
भाजप. महाराष्ट्रात
महाराष्ट्रात मग भाजपच.
भाजपच.
विकास कामं झाली?
झाले झाले.
लाडक्या बहिणीचा फायदा?
हो, झाले.
काय झालं तर काय पैसे दिले नाहीत
आज
अडीचशे स्कीम चालू आहे. अडीचशे स्कीम चालू.
पुन्हा आलाच ना तर.
सध्या केज अंबाजोगाईची विधानसभेची निवडणूक अ, चालू आहे. आमदार म्हणजे आमदारकीच्या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज साठे, नमिता मुंदडा, रमेश गालफडे आणि महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे जीवन गायकवाड म्हणून अ, इच्छुक उमेदवार म्हणून आहेत. तर पुन्हा तुमची त्याच्यापैकी तुमची पसंती कोणाला असणार?
पसंतीला तर काय, आता सगळेच नेते सारखे झालेत किंवा कुणाला चांगलं म्हणावं आणि कुणाला काय म्हणावं.
हां
एकतर महागाई वाढीली आणि महागाईच्या नियमानं भाव मालाला ठेवले नाहीत. शेतकऱ्याला भाव पाहिजे.
हां.
हां, असं होतं ना.
विद्यमान आमदार जे आहेत नमिता मुंदडा यांनी विकास कामं केलीत का नाही?
त्यांनी कामं केली, कामं केली, चांगली कामं केली.
हां.
हं.
बर. लाडक्या बहिणीचा फायदा सरकारला होईल का नाही?
त्याचं काहीच सांगता येत नाही, त्याचं काही सांगता येत नाही.
हां. बरं, महाराष्ट्रात तरी कोण कोणाचं सरकार आहे?
सरकार सुद्धा कुणालाच सांगता येणार नाही की कोणचं येईल, कुणालाच सांगता येणार नाही म्हणजे आजच्या ह्याच्यात.
हां. हो. काय सांगाल निवडणुकीबद्दल?
काय सांगावं आता निवडणुकीबद्दल?
काय दिसतंय ना वातावरण काय?
कोण येईन आणि काय येईन ते आपली काय होय.
हवा तरी कोणाची असेल काय?
हवा तर काहीच नाही अजून.
हां. दोन चार दोन चार दिवसावरच आलंय मतदान तर.
भावावर काही भाव बी हा भाव शेतकऱ्याच्या मालाला नाही, कोण द्यायला लागली काय.
हां. बर, म्हणजे भाव नाही शेतीमालाला, त्याच्यामुळे नाराज आहेत तुम्ही.
हम्म.
सत्यम मराठवाडा न्यूज चॅनलला
त्यांना विचारा, त्यांना त्यांना ह्यांना काय ते ह्यांचं तोंड.
सबस्क्रायबर आणि लाईक शेअर करायला विसरू नका. कॅमेरामॅन बनेश्वर धायगुडेसह मी भिवा राजकुमार.